दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण झाला होता. शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि सांगोल्याचे युवा नेतृत्व असणारे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. शेतकरी कामगार पक्षाला ही जागा सोडावी अशी त्यांची मागणी होती. मात्र अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांना उमेदवारी जाहीर झाली होती. यानंतर नाराज झालेल्या अनिकेत देशमुख यांनी माढा लोकसभा मतदारसंघ लढवण्याची तयारी केली होती. त्यांनी आपल्याला विश्वासात घेतलं नाही असा आरोप करत उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी केली होती. मात्र आज सकाळी म्हणजेच शुक्रवारी सकाळी धैर्यशील मोहिते पाटील आणि अनिकेत देशमुख यांनी मिळून शरद पवार यांची बारामतीमध्ये भेट घेतली. सकारात्मक चर्चा झाली. या चर्चेबाबत बोलताना डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सांगितले की माझे काही इश्यू होते, संस्थांबाबतचे काही इश्यू होते आणि यावेळी यानंतरच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात, समाजकारणामध्ये प्रत्येक वेळी विश्वासात घेतलं जाईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि यामुळं मला खात्री पटली आणि आता मी पूर्णपणे माझा पाठिंबा हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना असणार आहे. यामुळं मोहिते पाटील यांची ही शिष्टाई सफल झालेली आहे. या अगोदर त्यांनी उत्तमराव जानकर यांना सुद्धा घेऊन 2 दिवसापूर्वीच पुण्यामध्ये शरद पवार यांच्याशी चर्चा केली होती आणि जानकर यांचा आज सायंकाळी निर्णय होणार आहे. तत्पूर्वी त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांची जी नाराजी होती ती दूर केलेली आहे. त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष जो सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक वर्ष स्वर्गीय गणपतराव देशमुख हे आमदार होते सांगोल्याचे आणि केवळ अनिकेत देशमुख यांचा मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये 500-600 मतांनी त्यांचा फक्त पराभव झाला होता. त्यामुळे त्यांची ताकद तिथं जास्त आहे आणि आता ही सर्व ताकद धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभी राहणार असल्यामुळं त्यांना त्याचा फायदा होणार आहे. अनिकेत देशमुख यांचे बंधू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी यापूर्वीच धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी आपण असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र आता अनिकेत देशमुख यांची नाराजी दूर झालेली आहे.